म्हणलं एवढ्या चोराचं मिटून तुला धावतो काय आहे. मग ऊसाच्या चुया करूया म्हणली. तालीवरनं खाली गेली, सगळं पाणी गुडघाभर पाणीच पाणी, नेमका कुठला ऊस घ्यावा कळेना. आणि मग असा गार पाण्यात ऊस उडकाय लागली. तेवढ्यात पांडुतात्यानं बघितलं, एक कंदील घेऊन येताना दिसला माणूस, त्याच्या पाठीव गटुळ. पांडुतात्यानं बघितलं बारीक डोळं करून आणि म्हटलं आता काय करायचं. बाळ्याला आणि दोस्तासनी सांगितलं कोण आहे बघून या. बाळ्यान दोस्त अंधारात गेली, वाळ्या पाल्यावर सुद्धा पाय दिला नाही. सीताफळीजवळ गेली, पहाटेची वेळ होती, हाताने सीताफळी बाजूला केली, दैवार अंगावर पडलं आणि त्या कंदिलाच्या उजेडात तिने बघितलं, एकामेकासंग बोलली, टाळ्या दिल्या, मागाली आणि म्हणली तो चोर आहे आपल्या गावातला, दिसत नाही, चोर आहे. म्हणल्या वाकलेल्या रंग्याच्या पाठीवर हात टाकला आणि पांडुतात्या म्हणला रंग्या तो चोर आहे. रंग्या म्हणला असू दे की मी काय करू. नाही म्हणला तुझा नियम आहे. रंग्याला नियम आहे म्हणून तर वारंवार रंग्यानं उसाचा बुडका उपसून घेतला, गुडघाभर उसाचा बुडका मोडून घेतला आणि घरा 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 फिरवायला लागला. उसाच्या बुडक्याचं चिकुल आणि पाणी बाळ्याच्या आणि पांडुता त्याच्या तोंडावर, ती पडली चिखलात. तोंडावरला चिखल काढत बाळ्या म्हणला लागा खांदेल फोड, आमचं काय तोंड पडतोय शिवाय. म्हणलं असा पटात येऊ दे, पटात येऊ दे. आणि बुडका असा गोयंग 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 फिरवायला लागला. चोर असा चालत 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 बुडका गोयंग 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 गोयंग, चोर असा चालत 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 बुडका साई दिशे सोडला, खांदील फाट दिशे फुटला. डुकरावर कुत्र्याने पालतं पडाव तसं चोरावर कुशापान पांडुता त्या चोरावर चढली आणि गडा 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 जाऊन चिखलात पडली. रंग्या बाहेर आरडायला लागला, हा ना आता त्याला सोडायचा नाही. बाळ्या माग नाही ऐकत होता. बाळ्या म्हणला हे बरं आहे, आमचा वा चिखलात आणि ह्यो म्हणतो सुट्टी द्यायचा नाही. बाळ्याने घेतली पॅन्ट वर आणि अशी एक लात घातली, ती रंग्या जाऊन सरळ त्यांच्या अंगावर आणि चोराच्याच अंगावर. चोरच आरडायला लागला चोर चोर म्हणून. आला का म्हणले चोर आहेस म्हणून हे उद्योग. याला म्हणले वर घेऊया नाही मरल. याला वर घेतला, गावात आणला, ऊन वर आणि ती चोराच्या अंगावरली सगळी मातीने खपली धरली होती. म्हणली ही माती काढायची कशी? रंग्या म्हणला लागा गाव सगळं म्हणला मी एकटा बिडी वडतोय, सगळेजण पान तंबाखू पिचकाऱ्या मारताय, एक एक पिचकारी मारली तर चोर वलाकीच होईल. तसं बायकाने मिसरीचा डोंगर केला, पानचा बी पानाला चुना लावायला चालू केलं. तेवढ्यात रंग्या म्हणला चाललंय काय, मी नुसतं म्हटलं तर कृती करायला लागला, काढा माती. तेवढ्यात गणपा पैलवान आला, आपण काढताय म्हणला. नवसाचा गोंड उचलावा तसं त्याला उचलला. बायका कुजबुजायला लागल्या, काय बॉडी आहे काय बॉडी आहे. त्यानं तसंच चोराला टाकला आणि तालमीत गेलं. डेरा फुटावा तसा चोर फुटला आणि रंग्या कुशापा पांडू तात्या सकट सगळं गाव लाटा लाटा कापायला लागलं. अहो मातीच्यात सावकारच होत.
कोणी तर त्याला पाणी पाजलं, तो म्हणला चोर चोर. सगळ्यांनी ओळखले ना, आपल्याला ओळखलेलं नाही. रंग्या म्हणला, धनी काय काळजी करू नका, गटुळ आहे. म्हणला त्या गटुळीतले कागदपत्र जाळा आणि सोनं नाणं वाटून घ्या. ते म्हणला चोराच्या भ्यानं गटुळं घेऊन म्हणला शेतात पुराय गेलो, तीन चोर एका मांडीच होत. बाळ्या म्हणला बारकी चार कुठं तुला दिसली? जाळा म्हणल्या म्हणल्या पोरांच्या पॅन्टीतली सगळे कागदपत्र जाळी, सोनं नाणं वाटून घेतलं. सगळ्या गावाला आनंदी आनंद झाला. सगळं गाव म्हणलं, रंग्या कोशापा पांडुतात्या तुमच्यामुळे गाव जुलमातून सुटला. रंग्या कोशापा पांडुतात्या म्हणले आमच्यामुळे नाही तर बाळ्याने दोस्तांच्यामुळं, कारण ती चोराला बघायला गेली, त्यांनी चेहरा बघितला होता. फक्त आपण अन्यायाविरुद्ध लढू शकत नाही, सावकाराविरुद्ध लढू शकत नाही, म्हणून त्यांना आम्हाला चोर आहे म्हणून सांगितलं. कौतुक करायचं असलं तर बाळ्याचं आणि दोस्तांचं करा. बाळ्याने दोस्त.